इन्शुलिन कमी झालं तर काय होतं? एक्झॅक्टली उलट्या गोष्टी होतात. इन्शुलिन कमी झालं की पहिल्यांदा रक्तातली ग्लुकोज वापरली जाते, मेंदूपुरती ठेवून बाकीची वापरली जाते. मग ग्लायकोजनला हात लागतो, ते 300-400 कॅलरीज तुम्हाला मिळतात. ते झालं आणि तुम्ही काही खाल्लंच नाही, मग काय होतं? मग तुमच्या चरबीला हात लागतो. जिथे कुठे चरबी असेल तिथून बाहेर काढून ती जाळायला सुरुवात होते. म्हणजे याचा अर्थ काय, ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे, ज्याला कोणाला पोट कमी करायचं आहे, चरबी जाळायची आहे, त्याला एकच उपाय तुमच्याकडे अवेलेबल आहे, तो आहे इन्शुलिन लेवल कमी करणे शरीरातले. आणि कशी कमी करायची मग आता? उद्यापासून कमी खाणार का कमी वेळा खाणार? चांगले विद्यार्थी सगळे. <laughs> म्हणजे कमी खाऊन उपयोग नाही आहे, उपासमारीची गरज नाही आहे, कमी वेळा खाण्याचे महत्त्व आहे. आता तिसरा गृहपाठ, तुम्ही इन्शुलिन किती वेळा तयार करता बघा. हे माझं दिलं आहे मी 2012ला इतक्या वेळा तयार करायचो. अर्धा चमचा साखर घालून चहा पिला, एक माप पडलं. भाजीवाला आला, द्राक्ष घेताना 3 द्राक्ष तोंडात टाकले, पडलं माप. दाणे भाजताना पुष्कळ महिलांना सवय असते. म्हणजे मी म्हटलं उद्यापासून आयुष्य आजच्यासारखं नाही. <laughs> जिथे तिथे तुम्हाला ती इन्शुलिनची घंटी वाढणार आता, की अरे इन्शुलिनचं माप पडलं आपलं आता. <laughs> तर तुम्ही बघा किती वेळा इन्शुलिन तयार करता. आता मी इतक्या वेळ तयार करतो, माझं समजा माप 4 युनिटचं असेल तर मी 40 युनिट करायचो, मला लागत होतं 18 ते 32 युनिट, म्हणजे 8-10 युनिट जास्त करत होतं तयार, म्हणून माझं वजन वाढलं होतं आणि कदाचित मला diabetes पण झाला असता. तर हे तुम्ही आता बघा. मग आता उपाय काय? साधा सोपा, तुम्हाला माहिती आहे आता कमी वेळा खायचं आहे. पहिली गोष्ट काय आहे की सर्वसामान्यपणे आपल्याला दोनदा कडक भूक लागते. कडक भूक म्हणजे खूप लोकांनी म्हणजे काय असतं हे, खूप लोकांना सांगताच येणार नाही कडक भूक केव्हा लागते. आणि भुकेपूर्वीच खातात, भूक लागायच्या आधीच खातात, त्यांना कळतच नाही कडक भूक म्हणजे काय. तर ज्यांना कळलं ते नशीबवान लोक, त्या 2 वेळात जेवा. मग ज्यांना नाही कळणार समजा, त्यांच्याकरता 2 पॅटर्न जगामध्ये आहेत. एक आहे सकाळी 9 संध्याकाळी 6, दुसरं आहे दुपारी 12:30 1, रात्री 9 9:30. या 2 वेळा कुठला तरी एक पॅटर्न चालू करा. तुम्हाला नाही कळत आहे कडक भुकीची वेळ, तर 8-10 दिवसात तुम्हाला ट्रायल अँड एररनी कळेल की बाबा 9 नाही आपल्याला 10ला भूक लागते, हळूहळू कळेल. एकदा त्या वेळा ठरल्या की त्याच वेळेला जेवायचं, 15 मिनटं मागे पुढे चालेल. पण आज 12ला जेवलं, उद्या 4ला जेवलं, परवा 6ला जेवलं, असं केलं तर काय होणार?
स्टार्वेशन सिग्नल, बरोबर. म्हणून तसं नाही करायचं, वेळा फिक्स ठेवायच्या. एकदा जेवायला बसलं की जेवण 55 मिनिटात आटपायचं. लगेच मला फोन परवा, सर आमचं जेवण तर 20 मिनिटात होतं, 55 मिनिटं कसं काय जेवायचं? लोक त्यांना हवं ते ऐकतात, बरोबर. मी काय सांगितलं, 55 मिनिटं जास्तीत जास्त वेळ सांगितला आहे. कशासाठी? कारण तुम्हाला अनेक पदार्थ खायचे असतात, मग ते खा ना, 55 मिनिटं वेळ आहे तुम्हाला. मन मारायचं नाही आहे. पाणीपुरी आणली कोणी हरकत नाही, ठेवून द्या आपली. म्हणजे पाणीपुरी खायला सांगत नाही रोज, लगेच ते सुरू करायला नाही. पण घरात कुठलाही पदार्थ आणला तर तुम्हाला खायचा नाही असं नाही आहे, खाऊ शकता, पण ते 55 मिनिटाचे स्लॉट आहेत दोन, त्याच्यात तुम्ही खा. दोन जेवणांच्या मध्ये काही खाऊ नका. इतना सन्नाटा क्यों है भाई? <laughs> या व्याख्यानातलं हे सगळ्यात भयंकर वाक्य आहे, पण इलाज नाही. तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर ते करावं लागेल. गोड शक्यतो कमी खा. diabetes वाल्यांनी खाऊच नका, पण इतरांनी पण गोड जेवढं कमी खाल तेवढं तब्येत चांगली राहील बघा. कारण साखर ही ॲडिक्टिव्ह आहे. बरं, आता गोड नाही म्हणजे साखर खाऊ नको म्हटलं तर गूळ खाऊ का विचारतात, दोन्ही नाही म्हटलं तर मध तरी खाऊ का म्हणतात. हे सगळे शुगर ॲडिक्ट आहेत बरं का, असं विचारणार लोक. साखर, गूळ, मध हे सगळे बहीण भावंड आहेत, त्यात काही कमी जास्त काही नाही. गोड नाही म्हणजे कोणीच नाही याच्यापैकी. शुगर फ्रीसुद्धा नाही, कारण त्यांनी इन्शुलिन सिक्रेट होतं, ते पण चालत नाही. शुगर सबस्टिट्यूट चालत नाही. कारण गोड खाल्लं, आपल्याकडे काय म्हणे, साखरेचं खाणार त्याला देव देणार. diabetes हे लक्षात ठेवा. कारण आता मॉडर्न सायंटिस्ट असं म्हणायला लागले आहेत की insulin and sugar are responsible for diabetes. आणि रॉबर्ट लस्टिक नावाचा डॉक्टर आहे, तो शुगर इंडस्ट्रीशी भांडतोय गेली 30 वर्ष. तो असं म्हणतो की शुगर ॲडिक्टिव्ह आहे, आणि ॲडिक्टिव्ह आहे. तुमच्यापैकी काही लोक असे आहेत की त्यांना रोज काहीतरी गोड खायला लागतं. ज्यांना मिळत नाही गोड खायला तर ते गुळाचा खडा तरी खातात. का बरं? हे ॲडिक्ट आहेत सगळे, शुगर ॲडिक्ट आहेत. त्याचं असं म्हणणं आहे की जसं तुम्ही 18 वर्षापर्यंतच्या मुलांना दारू सिगरेट विकत नाही, तसं साखर विकू नका, त्यांना साखरेचे पदार्थ देऊ नका असं तो म्हणतो. ठीक आहे, आपण इतकं टोकाला जाऊ नाही शकत, पण जितकं गोड कमी खाल तेवढं तब्येतीसाठी चांगलं आहे. प्रोटीन्स वाढवा. नॉनव्हेज लोकांना प्रॉब्लेम नाही, चिकन मटन फिश काही खा, त्यात चांगले प्रोटीन्स आहेत. पण व्हेजिटेरियन लोकांना प्रॉब्लेम आहे, कारण पोळीमध्ये भातामध्ये काय 8-9% 10% प्रोटीन्स आहेत, बाकी सगळं कार्ब आहे. मग काय करा तुम्ही, मोडालेलं कडधान्य खा, वरण म्हणजे घट्ट वरण खा, उसळ खा, पनीर खा, चीज खा, दूध प्या, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, म्हणजे तुम्हाला प्रोटीन्स मिळतील. ठीक आहे, प्रोटीन अशा प्रकारे तुम्ही वाढवू शकता. म्हणजे काय, लगेच मग उद्यापासून पोळी बंद करू का? मी काही असं सांगत नाही तुम्हाला. मी सांगितले की आयुष्यभर करता येईल अशा गोष्टी करा. वजन तुम्हाला लक्षात येतं, कमी होणार आहे आपलं, आता डायरेक्शन लक्षात येतं, डेस्टिनेशन येणार. इम्पॉर्टंट काय, डेस्टिनेशन इम्पॉर्टंट नाही आहे, डायरेक्शन इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मुंबईला जायचं असेल आणि तुम्ही नाशिककडे किंवा दुसऱ्या रस्त्याला लागला तिथून, तर तुम्हाला पोचणार नाही, तुम्ही विरुद्ध दिशेला गेलात तर. तर प्रथिनं वाढवा. मग काय सांगितलं डाएट प्लॅन? कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा, त्या 2 वेळात जेवा. 15-20 मिनटं व्हेरिएशन चालेल. एकदा जेवायला बसलात 55 मिनटात जेवण संपवायचं, लवकर संपवलं तरी चालेल. गोड कमी खा आणि प्रोटीन्स वाढवा. हा आपला साधासुधा डाएट प्लॅन आहे. आनंदून गेलो लोक. चला, एवढं काही क्रूर, पण आनंदून जायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिलं ते वाचा. फॉर बेस्ट रिझल्ट्स मध्ये आधी काही खाऊ नका, फक्त पाणी प्या. आपलं ध्येय असं असायला पाहिजे की 2 वेळा जेवण मध्ये पाणी, आणि हे जमेल तुम्हाला, 8-10 दिवसात जमेल, काही त्याला वेळ लागत नाही. म्हणजे मध्ये मध्ये काय खायचं असा विचार करू नका. 2 वेळा कसं माझं व्यवस्थित होईल, त्या 2 जेवणात सगळे पदार्थ घेऊन खा, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण काय काय चालतं बुवा, का हे पदार्थ का दिलेत आम्ही? कारण या पदार्थामुळे इन्शुलिन सिक्रेट होत नाही असं आमच्या लक्षात आलं. कसं लक्षात आलं? तर मी 18 पदार्थ खाल्ले, 54 वेळा ब्लड दिलं, 40,000 रुपये खर्च केले, तेव्हा हे शहाणपण आलं की या पदार्थामुळे इन्शुलिन निर्माण होत नाही, म्हणून हे पदार्थ तुम्हाला अलाउड केलेले आहेत. त्यामुळे मला आता विचारायचं नाही कोरफड रस पिऊ का, तंबाखू खाऊ का, अमुक करू का, ते तुम्ही कसं करा तुम्हाला सांगणार आहे. स्वतःवर प्रयोग कसे करायचे ते, कारण माझे झाले प्रयोग करून. पाणी चालतं, घरी बनवलेलं पातळ ताक चालतं, विकतचं ताक नाही, कारण त्यात प्रिझर्वेटिव्ह असतात. 2 चमचे दह्यामध्ये ग्लासभर ताक बनवायचं, आणि 2 चमचे म्हणजे पळ्या नाही मोठ्या, नाही तर लस्सी करून लगेच प्याल, तसं नाही. 10 मिलीलिटर 15 मिलीलिटर दही आणि त्याच्यामध्ये 200 मिलीलिटर ताक बनवायचं. ग्रीन टी ब्लॅक टी चालू शकेल. लगेच सर कोणता ग्रीन टी चांगला? मग माझं काय दुकान थोडीच आहे. <laughs> तुम्हाला आवडत असेल तर घ्या, आम्ही काय घ्या म्हणून सांगत नाही, पण आवडत असेल तर घ्या. आणि ते ग्रीन टी अशी घेऊ नका ज्याच्यामध्ये स्टिव्हिया टाकलेलं आहे, काय ॲडिटिव्ह आहेत, कुठले मसाले टाकले आहेत, असलं काही घेऊ नका. साधा प्लेन ग्रीन टी घ्यायचं तर घ्या किंवा ब्लॅक टी घ्या. 25% दूध 75% पाण्याचा पातळ चहा चालेल. 25% दूध 75% पाणी, कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही. नारळ पाणी चालतं, मलाई खायची नाही.
लगेच 40 रुपयाचा नारळ आणला, मग वाया कसं घालवायचं मलाही? वाया नका घालू, काढून ठेवा वाटीत, जेवताना खा, प्रॉब्लेम काही नाही, जेवताना खा, मध्ये आधी नाही खायचं. टोमॅटो खाऊ शकता, 1-2 पोळी खाता येतात. दिवसभरामध्ये जास्तीत जास्त एक टोमॅटो चालेल, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि एखादा ह्याच्याशिवाय वेगळा पदार्थ तुम्हाला ट्राय करून पाहायचा असेल, आजकाल लोकं सकाळी ग्राउंडवर फिरायला जातात, मग हा रस पी, तो रस पी, काही लोकं तर नुसते रस प्यायला जातात मग, आणि 10-12 स्टॉल असतात लावलेले कोणी कोणी. मग तुम्हाला काही करून पाहायचं असेल तर कसं करायचं? इन्शुलिन निर्माण होतं का कसं पाहायचं? तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला कोरफड रस प्यायचा समजा एक ग्लासभर, तुमची सवय रोजची, का काही लोकांना ते लिंबू पाणी प्यायचं असतं, काही लोकं मेथ्या भिजवून ठेवतात रात्री, सकाळी पितात. सगळ्यांना खाऊन वजन कमी करायचं असतं, उपाशी राहून कोणी वजन नाही कमी करत. मग तुम्हाला समजा कोरफड रस प्यायचा आहे, लॅबमध्ये जा. आता पुण्यामध्ये धांडे, मेट्रोपॉलिस, गोविलकर सगळे आमच्या कॅम्पेनशीच जोडले गेलेले, त्यामुळे स्वस्तात करून देतात. तर 250-300 रुपयाला एक इन्शुलिनची टेस्टिंग होते एका सॅम्पलची. मग काय करायचं, जायचं लॅबमध्ये, पहिलं ब्लड द्यायचं. तुम्ही 8 वाजता गेले समजा, पहिलं ब्लड दिलं, मग ते कोरफड रस पिऊन टाका. मग 8 वाजून 10 मिनिटांनी दुसरं सॅम्पल, 9 वाजता तिसरं सॅम्पल, 3 सॅम्पल द्यायचे, 1000 रुपये खर्च येईल तुम्हाला. मग तुम्हाला रिपोर्ट मिळतील, त्याला सांगायचं इन्शुलिन करायचं आहे, शुगर करायची नाही आहे, हे सांगायचं. मग काय होईल, समजा 10 तुमचं 8 वाजता तुमचं इन्शुलिन 10 होतं, मग ते 9 झालं, मग ते 6 झालं समजा. मग काय झालं, याचा अर्थ इन्शुलिन तयार नाही झालं, मग तुम्ही ते घेऊ शकाल. पण समजा असं झालं की आधी 10 होतं, मग पहिल्या सॅम्पलमध्ये 12 झालं आणि मग पुन्हा 9वर आलं, किंवा असं झालं की 10 होतं 10च राहिलं, मग 15 झालं, किंवा 10 होतं 12 झालं, 18 झालं. म्हणजे कुठल्याही एका सॅम्पलमध्ये ते वाढलं 8 वाजल्याच्या वेळे पहिल्या सॅम्पलपेक्षा, तर तुम्हाला तो पदार्थ घेता येणार. हे का सांगितलं की तुम्ही मला हे प्रश्न विचारायचे नाहीत, अमुक चालेल का तमुक चालेल, मी जे यादीत दिलं तेवढे चालतात, ते सोडून काही विचारायचं नाही.